जय जय रघुवीर समर्थ. श्रोते हो नमस्कार. परांड्यामध्ये राम मंदिरात भागवत कथा सुरू आहे. आज कथेचा दुसरा दिवस आहे. मरणासन्न व्यक्तीने काय केलं पाहिजे हे शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, हा विषय सुरू होता. आणि विलक्षण घटना घडली की कथा सुरू असताना अगदी अचानक सभामंडपात अगदी श्रोत्यांच्या मधोमध एक कपिराज येऊन बसले. बरं, कथेचा विषय सुरू ठेवला, ते आधी आपले तबलावादक देवेंद्रजींच्या शेजारी येऊन बसले, त्यानंतर संवादिनीवर रवींद्रजी होते त्यांच्या शेजारी येऊन बसले, त्यानंतर आपली संहिता वाचणारे रमेश काका यांच्या शेजारी येऊन बसले. बसले बसले समोरचं फळ प्रसाद म्हणून घेऊन निघून गेले. कथेचा विषय पुढे सुरू होता आणि अगदी काळाचा महिमा सांगताना मी असं म्हणालो की अगदी शेजारी वानर येऊन बसलो तर आपण सगळे घाबरलो, जर काळ समोर शेजारी येऊन बसला तर आपल्याला काय वाटेल. बरं, ते सांगितलं की हे जेव्हा घटना घडली तेव्हा यांच्या यांच्या शेजारी येऊन बसला, मला असं वाटलं माझ्या शेजारी येऊन बसतो काय, पण आला नाही असं मी म्हणालो. आणि अर्ध्या तासांनी तो निघून गेलेला कपिराज आला ना आणि येऊन शेजारी बसला. बरं, अगदी पंधरा वीस मिनिटं तो शेजारी बसला, पाठीवर हात लावू लागला, मांडीवर पाय ठेवू लागला. एक खरंच त्यावेळेला सगळ्यांनी हनुमान चालिसाचा मराठीमध्ये प्रज्ञानंद सरस्वती स्वामी महाराजांनी जी हनुमान चालिसाची रचना मराठीत केली आहे, सगळ्या श्रोत्यांनी त्याचा पाठ केला आणि रामाची स्तुती झाली. आणि कपिराज अगदी समोर पोथीवरती डोकं ठेवून समोर फळ उचलून पुन्हा निघून गेला. सहज तुम्हा सगळ्या श्रोत्यांना दाखवं वाटलं म्हणून अगदी त्याचा व्हिडिओ पण पुढे टाकतोय, नक्की बघा.
आपल्याला या गोष्टींची प्राप्ती होईल. या गोष्टींच्या
भगवंत आपल्यामध्ये एकरूप करायचा आहे, आपल्याला भगवंताशी एकरूप व्हायचंय. आणि ज्या वेळेला आपण भगवंताशी एकरूप होऊ त्यावेळेला भगवंत आपल्यावरती कृपा करेल, भगवंत आपल्यावरती दया करेल. आणि जेव्हा भगवंत आपल्यावरती दया करेल त्यावेळेला भगवंताच्या दयेने, भगवंताच्या नामाने, भगवंताच्या कृपेने आपल्याला त्या मुक्तीपर्यंतचा प्रवास करता येईल. मुक्तीपर्यंतचा प्रवास करण्यासाठी आपल्याला नामस्मरण करणं गरजेचं आहे, ध्यान करणं गरजेचं आहे. आणि ते ध्यान लागण्यासाठी मनाची शुद्धी, आणि मनाची शुद्धी ज्या वेळेला होईल आणि ते ध्यान लागण्यासाठी मनाची शुद्धी, आणि मनाची शुद्धी ज्या वेळेला होईल त्यावेळेला आपल्याला निश्चितच भगवत कृपेची अनुभूती मिळेल. आणि भगवत कृपेची अनुभूती मिळवण्यासाठी नामस्मरण.